Chhagan भुजबळांना डावलून अजित पवारांनी दोन हजार नऊचा बदला घेतला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे कमालीचे नाराज झाले आहेत. छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर थेट हल्लाबोल केला आहे. मात्र अजित पवार यांनी छगन भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलून दोन हजार नऊचा बदला घेतला का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दोन हजार नऊच्या विधानसभेनंतर अजित पवारांना उपमुख्यमंत्री व्हायचं होतं, मात्र तेव्हा भुजबळांची मोठी ताकद लावली आणि उपमुख्यमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेतलं. तेव्हापासून अजित पवार आणि छगन भुजबळ हा संघर्ष सुरू झाला. याचे संघर्षाचे पडसाद यंदाच्या मंत्रिमंडळ विस्तारातही उमटले आणि अजित पवारांनी भुजबळांना डावलून दोन हजार नऊचा बदला घेतला अशी चर्चा सुरू आहे. पण दोन हजार नऊ साली नेमकं काय घडलं होतं याबाबत त्यावेळी निर्माण झालेल्या साक्षीचे साक्षीदार माजी आमदार विलास लांडे यांनी एक महत्त्वाची माहिती दिली आहे. विलास लांडे म्हणाले की दोन हजार नऊ साली अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री आणि छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री झाले. sharad pawar यांनी तो निर्णय घेतला होता. sharad pawar यांनी निर्णय घेतल्यानंतर छगन भुजबळ यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी काही संघर्ष नव्हता. sharad पवारांच्या निर्णयामुळे अजित पवार नाराज झाले होते. तुम्ही मला संधी देत नाही असं म्हणत त्यांची नाराजी व्यक्त केली होती, पण पक्षश्रेष्ठींनी त्यांची नाराजी दूर केली. त्यानंतर आदर्श घोटाळा समोर आला आणि अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर छगन भुजबळ यांनाही राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं की भुजबळ यांच्यापेक्षा अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करावे. आम्ही आमच्या पक्षातील सर्वच आमदारांना एकत्र केलं. या घटनेचा मी साक्षीदार आहे. त्यावेळी जयंत पाटील, आर आर पाटील, छगन भुजबळ आणि मोहिते पाटील इच्छुक होते. आम्ही सह्याची मोहीम सुरू केली. काही आमदारांनी सह्या केल्या तर काहींनी सह्या नव्हत्या केल्या, परंतु नव्वद टक्के आमदार हे अजित पवार यांच्या बाजूने उभे राहिले. त्यामुळे अजित पवार यांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं. छगन भुजबळ यांना हटून अजित पवार यांना उपमुख्यमंत्री केलं का असं विचारले असता ते म्हणाले की सर्व आमदारांनी सांगितलं होतं की भुजबळ साहेबांनी आता थांबायला हवं आणि अजित पवारांना संधी देण्यात यावी असे विलास लांडे यांनी म्हटलं. तर भुजबळ अजितदादाचे संघर्षाचे पडसाद यंदाच्या मंत्रिमंडळात दिसून आले का? अजित पवार यांनी छगन भुजबळांना एकही पद दिले नाही असे विचारले असता एका माणसाला किती पदं द्यायची, याच्या मुलाला विधान परिषद, त्याच्या पुतण्या माजी खासदार, ते स्वतः मंत्री झालेत, त्यांनी कुठला ओबीसी कार्यकर्ता मोठा केला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. भुजबळ साहेबांनी आता अजित पवारांच्या पाठीमागे उभे राहावे आणि पक्ष मोठा करावा असं विलास लांडे यांनी यावेळी सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.